तुकया तुलनेसी
ब्रह्मा तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक टेकिले आरती तुकारामा.
स्वामी
स्वामी सद्गुरु दावा सद्गुरु.
आई दाखवल्या. जय देव जय देव जय वामन
भाऊ तुमचा
जय देव. माता राई बाई भाग्याची खान, पिता तोलाजी हा पुण्यवान, पुत्र जन्माला रत्ना समान, त्यावरी शोभे जय देव जय देव जय वामन भाऊ, तुमचा महिमा आम्ही भक्त गाऊ.
शोभे वामन.
जय देव.
बाल
ब्रह्मचारी ख्याती तुमची,
असं जन्मता
कृपा खंड बंकट स्वामीची,
उपासना योगी कैलीनाथ.
जय देव जय देव जय वामन भाऊ, तुमचा महिमा आम्ही भक्तगण गाऊ. जय देव जय देव.
प्रियासी मानिले माते समान, अन्य समाजासी केले परमार्थी येतील तन मन धन, अंगी झळके ते जागणी समान.
जय देव जय देव जय वामन भाऊ, तुमचा महिमा आम्ही भक्तगण गाऊ. जय देव जय देव.
उग्र भाषे परी अंतरी माया, नाही भेदभाव कृपेच्या, आणि ती सर्व
लागती पाया, अवतार तारवया.
जय देव जय देव जय वामन भाऊ, तुमचा महिमा आम्ही भक्तगण गाऊ. जय देव जय देव.
हे भगवंताची अल्पशी मती,
भाऊंचा महिमा वर्णाव किती, शरणपतित पावन होती, असे आमचे बाबा.
जय देव जय देव जय वामन भाऊ, तुमचा महिमा आम्ही भक्तगण गाऊ. जय देव जय देव.
आरती भगवान बाबा सीतानंदाचा बाबा,
वैराग्य मंद, वैराग्य मंद, तिचे शांतीची शोभा. आरती भगवान बाबा. तुळशी उगवल्या
सांडिले
येथे, धावून आले देव, धावून आले देव, दिले अभय देते. आरती भगवान बाबा.
वै
सोरी मानवरी वाचले ज्ञानेश्वरी, नारायण कैवारी, नारायण कैवारी, झाली कीर्ती चराचरी. आरती भगवान बाबा, आरती भगवान बाबा,
सीतानंदाचा बाबा,
वैराग्य मूर्ती मंत, वैराग्य मूर्ती मंत, विशेषाची शोभा. आरती भगवान बाबा.
घाली लोटांगण
तुम्ही आलिंगन आनंदे पूजन भावे वाय नमने. हर रुक्माई रुक्माई.
मागणी ते तुझ
दर्शनासाठी पुढे येऊ नका, थांबा. थांबा मागे इकडं.
म्हणे आता उदार तो होई
म्हणजे पायी संताची आणि तुझे काय मागू देवा.
संताची निवेशी ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
हे प्रसादाची वाट घ्यावी.
थांबा, दर्शन गर्दी नका करू.
झालो एक सभा तुम्हाला.
तुमचे झाली भोजन.
तुका म्हणे चित्त करुणी राहिलो देवा.
शेष देवोनी जाईन तुमचे झाले भोजन.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
सर्वांनी आहे तिथे जागेवर खाली बसून घ्यायचं. बसा खाली, महिला पुरुष सगळे खाली, कार्यकर्ते खाली बसून घ्या सगळे. महाराजांच्या समोर गर्दी करू नका, बसा खाली, खाली बसा. जिथे आहे तिथे बसून घ्या खाली. पुढचे कार्यकर्ते सुद्धा खाली बसा. या महिला समोर उभे आहेत, खाली बसून घ्या. महाराजांना त्रास होईल असं वर्तन करायचं नाही. खाली बसा, जिथे आहे तिथे खाली बसून घ्या. बसा खाली.
श्री संत भगवान बाबा की श्री संत वामन भाऊ महाराज की
जय. जय. खाली बसा सर्वांनी, बसा खाली.
श्री संत खंडोजी बाबा की.
बसा खाली. वैकुंठवासी श्री गुरु वामन भाऊ महाराज व वैकुंठवासी श्री गुरु संत भगवान बाबा यांच्या संयुक्त पुण्यतिथी सोहळ्यानिमित्ताने या ठिकाणी पूजनीय भाऊंच्या गादीचे उत्तराधिकारी अर्थात भाऊंच्या गादीची कृपाप्रसाद महंत परमपूज्य गुरुवर्य विठ्ठल महाराज शास्त्रीजी महाराजांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण सर्वजण स्वागत करूया. अर्थात वारकरी संप्रदायाचं मूळ उगमस्थान गहिनीनाथांच्या कृपाप्रसादाने पूजनीय आदरणीय महाराज म्हणजे स्वतः वामन भाऊच्या रूपानेच या ठिकाणी आपल्याला दर्शन द्यायला आलेले आहेत. एकदा जोरदार वामन भाऊ महाराज की, गहिनीनाथ भगवान की. अतिशय महाराजांचा नवा जन्म या ठिकाणी झालेला आहे. महाराजांनी सांगितलं आणि 7 महिन्यापूर्वी खरं तर भाऊंच्या आणि गहिनीनाथांच्या कृपेने आपल्या सगळ्यांच्या आधारस्तंभ पूजनीय महाराजांचा नवा जन्म झालेला आहे. एकदा परत जोरात टाळ्यांच्या घरात महाराजांचं अभिनंदन करूया आणि भगवंताच्या श्री गुरु गहिनीनाथांच्या आणि भाऊंच्या चरणी प्रार्थना, पूजनीय महाराजांचे आशीर्वाद उदंड दीर्घायुषी शतायुषी महाराज व्हावेत ही मंगल कामना. यानंतर आपल्या संत वामन भाऊ आणि भगवान बाबा संयुक्त पुण्यतिथी सोहळा कमिटीच्या वतीने सन्माननीय डॉक्टर बांगर आणि सन्माननीय सोन्या भाऊ.